बघायचा आहे. लाईव्ह बाजारभाव लाईव्ह कसा असणार आहे. गरवा कांदा, लाल कांदा, फुरसंगी बियाणं आणि जो खंडाळीचा कांदा आहे, खंडाळीचा कांद्याला बाजारभाव सध्याला जास्त आहे. म्हणजे मागच्या महिना दोन महिन्यापासून कांदा बाजारभाव आहे खंडाळीला जास्त आहे. तर बघूया, अनेक प्रकारचे कांदे आहेत, वेगवेगळे कांदे आहेत. गरवा कांदा, चिंगळी कांदा, गोलटा गोलटी कांदा आणि लाल कांदा, उन्हाळी कांदा, या सर्व कांदे बाजारभाव आपल्याला पुढच्या पंधरा वीस मिनिटामध्ये आजचा सोलापूरचा कांदा बाजारभाव कशा पद्धतीने राहणार आहे ते आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून बघायचं आहे. लिलावाला सुरुवात होऊन दहा मिनिटं झालेले आहेत. दहा मिनिटामध्ये चौदाशे पंधराशे रुपये असा सरासरी बाजारभाव बघण्यात आलेला आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे ती दोनशे साठ गाड्यांची आवक आहे. जरा आ, कालच्या प्रमाणे कालच्या शनिवारपेक्षा आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये ही साठ गाड्यांची आवक कमी आहे. तर बघू शकता तुम्ही, सोळाशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. एक हजार सहाशे रुपये एक नंबरच कांदा आहे हा. बघूया कांद्याची साईज बघू शकता तुम्ही, सोळाशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. लाल कांदा आहे. त्याच्या पुढचा जो कांदा आहे गरवा कांदा आहे. पुढचा कांदा बघूया कसा जातोय. आणि हा जो आता माझ्या हातामध्ये आहे तो सोळाशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. लाईक केलेलं नाहीये त्यांनी लाईक करून घ्या. आणि सर्वप्रथम त्या सोळा जणांना धन्यवाद, आल्या आल्या तुम्ही लाईक केलात. अक्षय शेळके नमस्कार बोला. हा जरा इकडं नेटवर्क नाही आहे, क्लिअर येत नाही आहे, जरा ॲडजस्ट करा. ठीक आहे, आपण पलीकडे जाऊया. इथं नेटवर्क येत नाही आहे शेडच्या आतमध्ये, शेडच्या बाहेर जातो तिकडं. दोन मिनटं थांबा. तर पंधराशे सोळाशे रुपये असा बाजारभाव चालू आहे. आज सोमवारची परिस्थिती काय आहे बघूया. पुढच्या दहा मिनिटामध्ये आजचा सोलापूर कांदा बाजारभाव हे आपल्याला लक्षात येईलच.
इथं माहीत नाही, आतमध्ये ना इंटरनेट प्रॉब्लेम आहे, इंटरनेट व्यवस्थित पकडतच नाही आहे. बघूया इकडचा कांदा बाजारभाव कसा जातोय. शेडच्या आतमधला आत्ता आपण कांदा बाजारभाव बघितलेला आहे, पंधराशे सोळाशे रुपये असा चालू आहे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये दोनशे साठ गाड्यांची आवक आहे आणि जो शनिवारचा शनिवारी जो आवक होता, शनिवारी तीनशे पासष्ट तीनशे साठ गाड्यांची आवक होती शनिवारी. सॉरी, आज दोनशे नव्वद आहेत वाटतं. एक मिनटं मला कन्फर्म करा.
चौदा सौ रुपये, दस रुपये, बीस रुपये, तीस रुपये, पचास रुपये,
किती आवक
चौदह सौ पचास बोले.
केलतो होय फोन बंद होतो तेव्हा.
काय करू ते?
अहो गरम व्हायला लागलाय.
हो दादा, चौदाशे पन्नास मागताय.
चौदाशे पन्नास रुपये, साडे चौदाशे रुपये चालू आहे भाव.
मी सगळं संपला ना मग तुम्हाला विचारतो. सगळं संपलंय. चौदाशे पन्नास त्याच्या पुढे कोणी मागायला तर तयार नाही. तुम्ही काय करणार आता तिथे तेवढं सांगा, काय करू ते?
बालाजी बरोबर आहे, दोनशे नव्वद गाड्यांची आवक आहे. साडे चौदाशे रुपये बाजारभाव गेलेला आहे तो कांदा. त्याच्या पुढचा कांदा बघूया. मीडियम कांदा आहे, मध्यम कांदा आहे.
पौने बारह बारह, सव्वा बारह, साडे बारा, पौने तेरह तेरह, यानी क्या तेरह
हा बघू शकता तुम्ही, मध्यम कांदा आहे, तेराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि सिद्धिविनायक असं या पिशवीचं नाव आहे. त्या पिशवीमध्ये कांदा कसा जातो ते बघायचा आहे. गोलट का गोलटी कांदा आहे,
सव्वा नऊ, पौने नौ, एक हजार पच्चीस, पचास, पचहत्तर, ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, पौने बारह करो है करो. हाँ, ये बोलो. हाँ, तीन सौ. हाँ, पाँच छः, बोलो बोलो बोलो. सव्वा छः, साढ़े छः, पौने सात, सात सौ रुपये, सात सौ रुपये ऐसे करो. हाँ बोलो जी, क्या बोले?
बघू शकता तुम्ही. गोलटा गोलटी कांदा इथे गेलेला आहे, सातशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. त्याच्या पुढं लाल कांदा, मोठा कांदा आहे, तो आपल्याला बघायचा आहे. हे दोन वक्कल झाल्याच्या नंतर ना मोठा कांदा आहे तो बघूया.
बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, पौने तेरह, तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह, साढ़े तेरह, पौने चौदह, तेरह सौ पचहत्तर जान दे.
तेराशे पंच्याहत्तर रुपये भाव चालू आहे. ओके, म्हणजे पावणे चौदाशे रुपये असा कांदा गेलेला आहे, तेराशे पंच्याहत्तर रुपये.
रुपये ऐसे करो.
हाँ, ये माल तुम्हाला करो.
हा तेराशे पंच्याहत्तर रुपये हा कांदा गेलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा. तेराशे पंच्याहत्तर. आणि याच्या बाजूचा जो अ, गोलटा गोलटी कांदा आहे तो सातशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसते का मला कमेंट करा. सातशे रुपये हा कांदा गेलेला आहे.
हाँ बोलो, तेरह सौ रुपये भाई.
बघूया पुढं मोठा कांदा आहे कसा जातोय.
साढ़े चौदह सौ, पंद्रह सौ रुपये भाई.
क्वालिटी है.
सव्वा पंद्रह, साढ़े पंद्रह, पौने सोलह,
बोलना है
पौने सोलह सौ रुपये, पूरे सोलह सौ रुपये भाई.
और थोड़ा बोलो, और थोड़ा बोलो.
क्या नहीं क्या, सोलह सौ रुपये, साढ़े सोलह सौ रुपये, सत्रह सौ रुपये. मालक कौन हो?
हाँ कर जाओ ना.
मालक कौन है? मालक सत्रह दूंगा.
आओ ना.
यूट्यूब वाले सत्रह दूंगा. हाँ, सत्रह सौ लिखो जी, इनको लिखो मुस्तफा.
तर एक नंबर कांदा सतराशे रुपयेपर्यंत एन एन डी यांच्या लिलावामध्ये दिसून आलेला आहे आपल्याला.
असं बोला, युट्यूब वाले सुद्धा विचारून द्या लागलेत म्हणून.
मुस्तफा यूजी यूजी
एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे एन एन डी यांच्या लिलावामध्ये, बघू शकता तुम्ही.
हाँ बोले, क्या बोले? एक हजार बोले, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, पौना
क्वालिटी है, क्वालिटी है.
यूट्यूबवाल्यांना विचारून एन एन डी यांचा एक प्रोत्साहन देण्याचं काम झालेलं आहे. सतराशे रुपये. बघूया पुढचा लिलाव.
सुरू चालला आहे, पण निर्यात एकही गाडी झालेली नाही. त्याविषयी मित्रांनो आपण काल व्हिडिओ एक अपलोड केला आहे, तो पाहू शकता.
हाँ, सव्वा तेरह, साढ़े तेरह,
तर मित्रांनो पाहूयात हा गोल्टी कांदा आहे.
हाँ माधेराव माधेराव.
पौने चौदह, पूरे चौदह, चौदह सौ लिखो माधुराव.
मित्रांनो विनंती करतो लाईक करून घ्या.
हाँ ये बोलो. अरे माल सब एक से बढ़कर एक.
राज यांचा कमेंट आहे, भाव वाढेल का काय
गोल्टी कांदा गेलेला आहे,
हाँ बोले, क्या बोले? एक हजार
वाटतं तुम्हाला?
दोन नंबर.
राज, या आठवड्यातला बाजारभाव हा आज आणि उद्या कळेल आपल्याला, असं कन्फर्म सांगू शकत नाही. पण या आठवड्यामध्ये बाजारभाव काय राहील हे सोमवार मंगळवार दोन दिवस गेल्यावर अंदाज मला बांधता येतो. दोनशे नव्वद गाड्यांची आवक आहे आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये. दोनशे नव्वद गाड्या आलेल्या आहेत. अविनाश, दोनशे नव्वद गाड्या आलेल्या आहेत. राज, मी सांगितलेलं आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे राज. सोमवार मंगळवार हे दोन दिवस अ, कळेल आपल्याला की बाजारभावाची परिस्थिती काय राहणार आहे.
तुम्ही तुम्ही काय न्यायला लागला माझं बरोबर.
नव्वद लोकांनी लाईक केलेलं आहे. आपल्याला पाचशे लोक जवळपास आहोत. तर विनंती आहे, ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या. लाईक करण्याचं कारण एवढंच की आपला व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकतो.
माधेराव
तर बघूया पुढचा लिलाव, बघूया कसा जातोय हा कांदा. आतापर्यंत सतराशे रुपयापर्यंत हायेस्ट कांदा गेलेला आहे.
एक हजार पच्चीस, पचास, पंच्याहत्तर, ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह, क्या नहीं क्या, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, पौने तेरह, तेरह, चौदह सौ रुपये आई.
है माल है.
क्या नहीं क्या, चौदह सौ रुपये, सव्वा चौदह, साढ़े चौदह, पौने पंद्रह, पूरे पंधरा, पंधरा सौ.
बोलो बोलो.
मालक कोण हो? पंधराशे तू.
एक हजार पाचशे रुपये, पंधराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. लाल कांदा आहे, कांद्याची क्वालिटी आणि कांद्याचा कलर बघू शकता, लाल कांदा आहे.
साढ़े ग्यारह, साढ़े बारह, तेरह सौ रुपये.
पंधराशे रुपये असा गेलेला आहे. मध्यम कांदा आहे हा, सरासरी भाव धरूया याला आपण, कारण कांद्याची जी निवड आहे लहान मोठी आहे. पंधराशे रुपये प्रति क्विंटल असा लिलाव झालेला आहे एन एन डी यांच्या लिलावामध्ये. आणि एक नंबर जो कांदा आपल्याला बघण्यात आलेला आहे तो सतराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
अपने से बड़े उम्र में उनको एक्सपीरियंस ज्यादा है.
तर व्हिडिओला जरा लाईक करून घ्या.
अगर वो बोले नहीं सेठ साढ़े तेरह करो तो साढ़े तेरह करता हूँ.
यूट्यूबवाले बांगलादेश बॉर्डर चालू झाली आहे
हाँ साढ़े तेरह से दस करो. हाँ चार सौ रुपये, चार सौ रुपये, सव्वा चार, साढ़े चार सौ रुपये इनको.
बुधवारला.
फेरोज फेरोज
तर साडेचारशे रुपये फकडी कांदा गेलेला आहे आत्ता. साडेचारशे रुपये हा फकडी कांदा गेलेला आहे. त्याच्या पुढं गोलटा गोलटी आहे, बघूया तो कसा जातोय.
हाँ बोलो क्या बोले?
कारंडे यांचा लिलाव
हाँ तीन सौ, चार सौ,
तिकडं मध्ये नेटवर्क पकडत नाही आहे, त्याच्यामुळे सॉरी.
साढ़े पाँच सौ, छह सौ, सव्वा छः. तुम्हारे गैर हाजिरी में खरीदी कर रहे हैं हम.
अमोल मोठे अजून सुरू झालेलं नाही आहे, निर्यात एक्सपोर्ट सुरू नाही आहे अजून.
ओ मुस्तफा बोलो, उनकी गैर हाजिरी में लिए गए.
कळेल आज, कळेल आज दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत कळेल.
सव्वा छः, साढ़े छः करो.
बघू शकता तुम्ही साडेसहाशे रुपये गोलटा गोलटी कांदा गेलेला आहे. हा गोलटा गोलटी कांदा साडेसहाशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे.
हाँ बोलो क्या बोले? आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, नौ सौ रुपये, एक हजार रुपये, एक हजार पच्चीस, पचास, पचहत्तर, ग्यारह सौ रुपये गोली फाड़ो. सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह सौ रुपये, सव्वा बारह, साढ़े बारह, पौने तेरह, तेरह सौ रुपये, सव्वा तेरह, साढ़े तेरह, पौने चौदह, पूरे चौदह सौ रुपये.
व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा.
क्या चौदह सौ रुपये, एक दो बार, दो बार. क्या चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, एक पचास रुपये देना, पचास रुपया. मात्र हरे पूरी फाड़ो जी, हरे
बघू शकता तुम्ही चौदाशे रुपये भाव चालू आहे, पन्नास रुपये वाढवून द्या असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. वाढवण्याचा प्रयत्न त्यांचाही असतं. एन एन डी यांचा लिलाव चालू आहे, चौदाशे रुपये भाव जात आहे.
पचास रुपये दो मात्र,
बघा पन्नास रुपये वाढवून द्या, पन्नास रुपये वाढवा असं त्यांचं म्हणणं आहे. माधवराव हे व्यापारी आहेत.
चौदह सौ रुपये मात्र.
तर शेवटी चौदाशे रुपये असा हा कांदा गेलेला आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये बाजारभावाची परिस्थिती जी आहे
पचास, पचहत्तर, ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह मात्र.
वो माधवराव देखो जी, ये देखो वो भी.
हाँ बोलो क्या बोले? हजार, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह लिखो मात्र.
तर बाराशे रुपये गेलेला आहे.
ये बोले छह सौ, सात सौ, आठ सौ,
हा बाराशे रुपये तो चौदाशे रुपये असा कांदा गेलेला आहे. बाराशे रुपये चौदाशे रुपये.
नोट करो. हाँ पूरा पूरा मात्र करो जी, पूरा मात्र करो.
हाँ, पाँच, साढ़े पाँच, छह, साढ़े छह, सात, सवा सात, साढ़े सात, पौने आठ.
ठीक आहे, आता हा लिलाव तिकडे पलीकडे जाणार आहे, पलीकडे जाऊन थांबूया आपण. आता एन एन डी यांचा लिलाव इकडे येणार आहे. या इथल्या लिलावामध्ये दोन चार वक्कलमध्ये आपल्याला समजून जाईल की आज परिस्थिती कशी आहे, सोलापूर बाजारभाव, सोलापूर कांदा मार्केट हे कसं आहे ते आज आपल्याला परत कळणार आहे पुढच्या दहा मिनिटामध्ये. आज पूर्ण बाजारभाव लक्षात येईलच आपल्याला. एक नंबर बाजारभाव आणि सरासरी कांदा बाजारभाव कसा आहे ते आपल्याला लक्षात येईल. बघू शकता तुम्ही इथं कांद्याची क्वालिटी बघा. हा कांदा इतका मोठा आहे की याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की आजची जी परिस्थिती आहे सोलापूर कांदा बाजारभाव कशा पद्धतीने आहे ते या कांद्याचा लिलाव झाल्यावर आपल्याला कळणार आहे. आता या लिलावाकडे येणार आहेत. अगोदर इकडून अशी लिलाव सुरू होऊन इकडे येणार आहेत. बघूया, हे पंच्याहत्तर पिशवीचं वक्कल आहे, काय बाजारभाव जाणार आहे ते आपल्याला पुढच्या दोन ते तीन मिनिटामध्ये कळेलच. तोपर्यंत कमेंट वाचूया. शानूभाऊ खलिफा यांचा कमेंट दाखवा. खलिफा यांचा कमेंट, खलिफा यांचा लिलाव दाखवा म्हणतात. खलिफा यांचा लिलाव अजून थोड्या वेळानं सुरू होणार आहे, थोडा वेळ थांबा. तर आता पुढच्या दोन मिनिटामध्ये इथला जो कांदा आहे हा कांदा लिलाव होणार आहे, एन एन डी यांचा लिलाव. तर बघत राहा, पुढं दोन मिनिटं थोडं थांबा. आपल्याला हा कांदा बाजारभाव कसा जाणार आहे याच्यावरनं पूर्णपणे आपल्याला लक्षात येईल की आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये हायेस्ट बाजारभाव कितीनं जाणार आहे आणि कुठंपर्यंत आहे. आतापर्यंत आपण सतराशे रुपयेपर्यंत हायेस्ट असा कांदा बघण्यात आलेला आहे. एक हजार सातशे रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा गेलेला आहे. तर समोर आता सर्वजण येत आहेत, तिकडचा लिलाव झालेला आहे, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का मला एकदा कमेंट करा. बर बोले.
क्या लाया, क्या लाया? गोला है गोला.
तर हा एक वक्कल, हा एक वक्कल, हे दोन वक्कल झाल्याच्या नंतर तिसरा जो वक्कल आहे, तिसरा चौथा वक्कल महत्वाचा आहे. हा बघूया फकडी कांदा आहे कसा जातोय.
क्या बोले, क्या बोले? तीन सौ, चार सौ, पाच सौ, सव्वा पाच, साढ़े पाच, छह सौ, सव्वा छह, साढ़े छह,
दीपक धन्यवाद. दोनशे लाईक पर्यंत घेऊन चला. सातशे रुपयेपर्यंत फकडी कांदा गेलेला आहे. त्याच्या बाजूचा पण फकडी कांदा आहे, बघूया हा कसा जातोय.
हाँ, पाँच सौ रुपए ऐसे करो.
तर फक्त पाचशे रुपये असा गेलेला आहे. खराब कांदा आहे, फकडी कांदा आहे, खराब पण आहे, वरचं सगळं स हे निघालेलं आहे. पाचशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
तेरह, साढ़े तेरह, पौने चौदह, पूरे चौदह, चौदह सौ रुपए.
चौदह सौ मालक को रहो.
ये कहाँ से मालिक?
बारह जरा हाँ बढ़िया. हाँ बोलो, क्या बोले?
और एक नहीं, और एक नहीं, कौन सा बोला छोटा? ये हाँ, ये पाड़े.
हा पडता, हे पडता.
हाँ, इस्माइल सेठ. एक है, एक है.
सरका जरा बाजूला वा.
दोन तीन चार पिशव्या फाडायला लावत आहेत.
अरे
या कांद्यावर आपल्याला लक्षात येईल की आज बाजारभाव काय आहे. याचं फक्त दोन मिनटं थांबा आणि आपला अंदाज बांधा, लवकर लवकर अंदाज बांधा.
ओ जी बी एम बी. ओ फैजान, ओ फैजान, रुका यार, रुका यार, आओ जल्दी.
तर बघू शकता तिसरी पिशवी फाडायला लावत आहेत. याच्यावरनं लक्षात येईल आज कांदा बाजारभावाची परिस्थिती काय राहणार आहे, हायेस्ट कांदा किती आहे. तर कांदा बघू शकता तुम्ही. लिलावाला आता सुरुवात होणार आहे. अगोदरच चार ते पाच पिशव्या फाडायला लावत आहेत. क्वालिटी कांदा आहे, सुपर कांदा आहे. बघूया कसं जात आहे.
माल क्वालिटी है सेठ, माल क्वालिटी है, माल क्वालिटी है.
स्पष्ट दिसत नाही, आवाज येतोय तेवढं बघा प्लीज, कारण कॅमेरा पण खराब आहे.
हाँ बोलो, बारह, साढ़े बारह, तेरह.
पंद्रह. हाँ हाँ फैजान, फैजान.
हाँ बोलो, साढ़े चौदह, पंद्रह सौ रुपये.
हाँ
सोलह, पंधरा, साढ़े पंद्रह, सोलह सौ रुपये.
और बोलो, और बोलो.
क्या देखा, सोलह सौ बोले, सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये.
देखो फैजान, ए ए पार अरे क्वालिटी. हाँ बहुत मिलता है, ऐसा नहीं मिलता. अरे अरे
नागेश दोनशे नव्वद गाड्याची आवक आहे. दोनशे लाईकपर्यंत घेऊन चला. व्हिडिओ दिसत नाही आहे त्याच्याबद्दल खेद मागतो, सॉरी म्हणतो.
हाँ बोलो, क्या बोले? सोलह सौ पच्चीस पचास रुपये, सतरा सौ रुपये. सतराशे युट्यूब बोले, सतराशे करू.
क्या करने का करो,
असं हात करा, असं असं असं.
क्या क्या करने का करो.
हा, सतराशे.
सतराशे रुपये गेला आहे मित्रांनो.
चलो आगे.
तर बघू शकता तुम्ही यूट्यूबवाल्यांना उद्धारून एन एन डी यांचा लिलाव सतराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यांना पण वाटतं की बाजारभाव वाढवून द्यावं, प्रयत्न त्यांचा भरपूर असतोय. एन एन डी यांच्या लिलावामध्ये एक नंबर कांदा बाजारभाव हा एक नंबर कांदा सतराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढचा कांदा बघूया, हा सतराशे गेलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतो का एकदा मला सांगा.
हाँ बोलो, क्या बोले? एक हजार रुपये.
काय हो, काय केलं हो?
बोल अच्छा.
हाँ, तेरह सौ, सव्वा तेरह, साढ़े तेरह, पौने चौदह, चौदह.
आई घातली बाबा,
क्या देखा, चौदह सौ रुपये एक
हाँ एम के एम के
गरम झाले का?
पचास रुपये, चौदह सौ पचास, पचहत्तर, पंद्रह सौ
फैजान.
पंधराशे रुपये तसा तो कांदा गेलेला आहे, पंधराशे रुपये आणि हा सतराशे रुपये. दोन्ही कांदे जवळ घेऊन दाखवायचे आहेत का मला कमेंट करा. तर आज सतराशे रुपये हा कांदा एक नंबर बाजारभाव आपल्याला हायेस्ट कांदा बघण्यात आलेला आहे. योगेश शिंदे, धन्यवाद, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय सांगितल्याबद्दल.
हाँ बोलो, चौदह सौ रुपये, साढ़े चौदह, पंद्रह सौ रुपये, साढ़े पंद्रह सौ रुपये, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह सौ रुपये, सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये फैजान करो.
तर बघू शकता तुम्ही
क्वालिटी निघाला आहे, सतीश गेलेले आहे, त्यामुळे सोळाशे रुपये गेलेला आहे.
एक हजार सहाशे रुपये असा सोळाशे रुपये. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता आपली सांगायची एक हे आलेलं आहे की आज कांदा बाजारभाव कसा आहे, कसा कांदा बाजारभाव जात आहे, गोलटा गोलटी कांदा कसा गेलेला आहे, एक नंबर कांदा कसा गेलेला आहे, सरासरी कांदा कसा गेलेला आहे आणि जो फकडी कांदा आहे, पिवळा पडलेला जो कांदा आहे, ते या सर्व कांद्याचे बाजारभाव आता मी सांगणार आहे. पंधरा ते वीस मिनटं होत आहेत. ऊन असल्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित दिसत नसेल, गरम झाल्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाही आहे, त्याच्यामुळं सर्वांना सॉरी म्हणतो. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एक नंबरचा जो कांदा बाजारभाव आहे सोळाशे रुपयापासून स सतराशे साडेसतराशे रुपयेपर्यंत आहे. साडेसतराशे रुपयेपर्यंत तरी अजून गेलेला नाही आहे, तरीसुद्धा एक हजार सातशे रुपये असा हायेस्ट कांदा बघण्यात आलेला आहे.
पंद्रह सौ रुपये, साढ़े पंद्रह सौ रुपये,
व्हिडिओला लाईक करून घ्या. सहाशे लोक आपण सध्याला ऑनलाईन आहोत.
साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, बिल्कुल ले लो, सोलह सौ रुपये.
हा धन्यवाद, चार पाच जणांनी इमिडिएटली लाईक केलात. विनंती आहे अडीचशे लाईकपर्यंत घेऊन चला.
क्वालिटी आहे.
तर क्वालिटी कांदा आहे, एक नंबर ब कांदा आहे. बघूया हा कसा जातोय फायनली. सतराशे रुपयेपर्यंत.